महाराष्ट्रात दंगली कुणाला घडवायच्या आहेत? काँग्रेस आणि राणे कुटुंबियांमध्ये आता शब्दबाण सुटल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या राजकीय वर्तुळात सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. आरोप प्रत्यारोप झालेले पाहायला मिळत आहेत आणि आता खरं तर पत्रकार परिषद घेत कालच Narayan Rane यांनी Uddhav Thackeray आणि शरद पवारांवर टीकास्त्र डागला आणि या टीकेला काँग्रेसकडून विरोधकांकडून प्रत्युत्तर देण्यात येत आहे.
महाराष्ट्रातली सत्ता काबीज करण्यासाठी पाठवलेले सत्ताधाऱ्यांनी पाठवलेले किंवा सत्ताधाऱ्यांच्या तोंडातून बोलवण्यासाठी हे पोसलेली काही ही माणसं आहेत का, पोसलेले आमदार आहेत का? यासाठीच केवळ पर्टिक्युलर हेच काम या आमदारांनी म्हणावं आणि करावं आणि महाराष्ट्र स्थिर करावा. आता ही जर गुंडगिरीची भाषा ही असेल तर यावर कारवाई काय होणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
तर माझा त्यांना एक उलटा सवाल आहे. जेव्हा त्यांच्याच पक्षाचा आमदार अस्लम शेख याकूब मेननच्या, जेव्हा याकूब मेनन मेला होता माहीममध्ये, त्याला श्रद्धांजली द्यायला का गेला होता? तेव्हा हिंदू समाजाला किती वाईट वाटलं, तेव्हा वर्षाताईंना समाज नाही दिसले आमची.
सामाजिक सलोखा टिकवणं आणि त्या ठिकाणी शांतता आणि सुरक्षित वातावरण ठेवणं ही पोलिसांची नैतिक जबाबदारी आणि ती तुम्ही त्या ठिकाणी करत आहात. पण अशा चिथावणीखोर भाषणांमुळे किंवा अशा प्रक्षोभक भाषणांमुळे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा त्या ठिकाणी जो आहे तो प्रयत्न काही मंडळीच्या माध्यमातून चालू आहे. आपल्याला सुद्धा माहिती आहे की आमदार नितेश राणे असतील किंवा रामगिरी महाराज असतील यांच्या माध्यमातून सातत्याने दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल या दृष्टिकोनातून एक एक स्टेटमेंट केल्या जातात.
ह्याच पार्टीचा MLA आहे तो, आमच्या गणपती विसर्जनाला विरोध केला होता, मग तेव्हा हिंदू भावना नाही भडकल्या किंवा दुखवल्या नाहीत. वर्षाताईंनी ह्या विषयाचं उत्तर मला द्यावं आणि मग दोन समाजात कोण तेढ निर्माण करतंय आणि तुम्ही कोणाचं समर्थन करताय? या देशामध्ये आज पण हिंदू समाज सर्वात मोठा आहे, पण कोणाच्या तरी मतांसाठी जर काँग्रेस हे राजकारण करत असेल ते आत्ताच थांबवावं, नाही तर हिंदू समाज तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.